6:15 झाली आहेत. श्रोते, ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोच्या स्पॅडेक्स मिशनची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या मिशन अंतर्गत एकाच वेळी दोन उपग्रहांचं एकत्रित प्रक्षेपण करण्यात येणार आहे. येत्या 30 डिसेंबरला सोमवारी श्रीहरिकोटा इथून हे प्रक्षेपण होणार आहे. एकत्रित प्रक्षेपणानंतर दोन्ही उपग्रह विभक्त झाल्यानंतर 2 वर्षांपर्यंत कार्यरत राहतील. अशा प्रकारचं मिशन राबवणारा भारत जगातला चौथा देश ठरेल. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या 100व्या जयंतीनिमित्त संरक्षण सचिव राजेश कुमार सिंग यांनी आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपर्व वेबसाईट आणि ॲपचं उद्घाटन केलं. ही वेबसाईट सर्वसामान्य जनतेला प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन, बीटिंग रिट्रीट आणि टेब्लॉक्स यासारख्या राष्ट्रीय कार्यक्रमांशी संबंधित माहिती देईल. तसंच या ॲपवर एखाद्या कार्यक्रमाचं तिकीट, पार्किंग, आसन व्यवस्था यासंबंधीची माहितीही मिळेल, असं ते म्हणाले. निवडणूक नियमात केंद्र सरकारनं केलेल्या दुरुस्तीला काँग्रेस पक्षानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. निवडणुकीशी संबंधित इलेक्ट्रॉनिक दस्तऐवज सर्वसामान्यांना तपासणीसाठी उपलब्ध करून द्यायला मनाई करणारी सुधारणा निवडणूक नियम 1961मध्ये करण्यात आली आहे. मात्र उमेदवारांनी मागणी केल्यास हे दस्तऐवज त्यांना उपलब्ध करून दिले जातील. आयोगाच्या शिफारसीवरून ही सुधारणा केल्याचं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. ही सुधारणा एकतर्फी आणि चर्चेविना केल्याचा आरोप काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी केलाय. यामुळे निवडणूक प्रक्रियेची अखंडता धोक्यात येत असून तिचं रक्षण करण्यासाठी न्यायालयच मदत करू शकेल, असा विश्वास रमेश यांनी व्यक्त केला. प्रशासनाच्या कामकाजात सुटसुटीतपणा आणण्यासाठी तसंच ते जास्तीत जास्त लोकाभिमुख करण्यासाठी कालबाह्य झालेले सुमारे 2000 नियम काढून टाकण्यात आल्याची माहिती कार्मिक, नागरिक तक्रार आणि निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांनी दिली. सुशासन दिनाच्या पूर्वसंध्येला आयोजित एका कार्यक्रमात ते काल नवी दिल्लीत बोलत होते. दुसरं विश्व मराठी संमेलन येत्या 27 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत पुण्यात होणार आहे. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी काल पिंपरी चिंचवड इथं ही माहिती दिली. मराठी भाषा विभागाची आढावा बैठक घेतल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे येत्या 27 आणि 28 तारखेला विदर्भात पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. यानंतर तापमानात 2 ते 3 अंशांनी घट होईल असं त्यांनी सांगितलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.